अरे गांधी जी लड़े थे गोरों से, हम लड़ेंगे चोरों से। पीक कर्ज माफी, पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आक्रोश मोर्चामध्ये प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू आणि माजी खासदार उमेश पाटील, काँग्रेसचे प्रदीप पवार, जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख गुलाब वाघ, मौलाना हरुण मुक्ती, ॲडव्होकेट विश्वास भोसले, दीपक सिंग राजपूत, सुनील देवरे आणि जळगाव जिल्ह्याचे विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शेतकऱ्यांची केळी, कापूस विमा, शेतकऱ्यांना मिळणारा तुरळक भाव, विम्याची रक्कम यांसह विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना दिल्यानंतर बच्चू कडू यांनी भाषणात केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारवर हल्लाबोल केला. शेतकरी विरोधी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. यावेळी शेतकरी वर्ग आणि विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya न्यूज, जळगाव.